तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही आज बघू शकता, आज आमच्या गावाकडे खूप भयान वातावरण झालेलं आहे पावसाचं. तर तुम्ही बघू शकता तर किती खतरनाक वातावरण झालं आहे. तर हे बघा मित्रांनो, खूप खतरनाक वातावरण झालेलं आहे. हे बघून घ्या, लय म्हणजे विषय फुल प्रतिकूल झालेला आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही वातावरण कसं झालेलं आहे. तर लय पाऊस जास्त येण्याची शक्यता आहे. तर काय माहिती आता काय होतं काय नाही, नुसतं ढगड बनलेलं आहे. तर अजून काय विषय काय नाही सांगता येणार नाही. तर चला बघू आपण आमच्या घरावरती जाऊन बघू अजून किती वातावरण खतरनाक आहे काय नाही. तर चला आमच्या घरावरती जाऊन बघू काय विषय काय नाही. तर आज जर पाऊस आला तर उद्या सगळे लोक लगेच लागवडीला लागून जातील असं. तर बघून घ्या मित्रांनो. हो बा, वारं बी खूप चालू आहे मित्रांनो, विषय हार्ड आहे डायरेक्ट. हे बघा, हो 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 हो, बाप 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 बाप, वातावरणच खूप बनलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, किती पाऊस होईल किती नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, म्हणजे वातावरण खूप भारी जमलेलं आहे आणि हवा पण इतकी मस्त लागते ना, तर खूप छान वाटतं वरती आमच्या घरावरती. बघू शकता तुम्ही, वातावरण खूप भारी जमलेलं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ इकडे संपू, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.